आगामी काळात होत असलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीची तयारी सर्वच पक्षांनी सुरू केली आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून मुंबई महापालिकेवर एकसंध शिवसेनेचं वर्चस्व आहे. तीन वर्षांपूर्वी शिवसेनेत व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीमुळे भाजपनं मुंबई महापालिका निवडणूक जिंकण्याची तयारी सुरू केली आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे असलेले चाळीस पेक्षा अधिक माजी नगरसेवक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं गळाला लावलेत. त्यामुळे त्या काळात मुंबई महापालिका ताब्यात मिळवण्यासाठी भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यात रस्सीखेच सुरू असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं वरळी येथील ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पार पडल्यानंतर मुंबईत सर्वे केला असून यामध्ये येत्या काळात Raj Thakrey आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास ठाकरे बंधूंची चांदी होणार असल्याचं पुढे आलंय. तर मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंची राजकीय युती होणार की नाही हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. मात्र सर्वच पक्षांनी आपापल्या पद्धतीनं चाचणी सुरू केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं केलेल्या सर्वेमध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महापालिका शंभर पेक्षा जास्त जागा जिंकतील असं या सर्वेक्षणातून पुढे आलंय. तर या सर्वेमध्ये Raj Thakrey यांच्या मनसेला पंचवीस पेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाज आहे. महापालिका निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सर्वे करण्यात आलाय. या अंतर्गत सर्वेमध्ये दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीतील जागा, दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुकीतील एकसंध शिवसेना पंच्याहत्तर तर भाजप एकाहत्तर जागा मिळाल्या होत्या. तर दोन हजार सतरा मध्ये भाजप आणि शिवसेनेला वेगवेगळे लढले होते. त्यावेळी शिवसेनेला चौऱ्याऐंशी तर भाजपला ब्याऐंशी तर मनसेला सात जागा मिळाल्या होत्या. तर मराठी मतदारांमध्ये शिवसेनेचा मुख्य आधार आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत मनसेमध्ये मराठी मतांची विभागणी होणार आहे. पण यात मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मराठी मतांसोबतच मुस्लिम समाजाची मतं सुद्धा मिळतील. हे गुप्त समीकरण महापालिका निवडणुकीचं गणित बदलू शकणार आहे. तर शिंदे यांच्या शिवसेनेकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे चाळीस पेक्षा अधिक माजी नगरसेवक आले असले तरी दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांच्या पुढे पक्ष सोडून गेलेले माजी नगरसेवक निष्प्रभ ठरतील असा सर्वेचा एकंदरीत अंदाज आहे. तर विशेषतः मराठी मतं असलेल्या गिरगाव, माझगाव, ताडदेव, लालबाग, परेल, भाईवाडा, दादर, माहीम, जोगेश्वरी, वांद्रे, मागाठाणे, गिरगाव, मुलुंड पूर्व, भांडूप, कांजूरमार्ग, विक्रोळी आदी भागात मराठी वोट बँक मोठी असून ती निर्णायक ठरणार आहे. या भागातून ठाकरे बंधूंची युती झाली तर त्यांना मोठ्या प्रमाणात मतं मिळू शकतात. तर दुसरीकडे आगामी काळात जर ठाकरे बंधू एकत्र आले नाही तर सर्वाधिक नुकसान Raj Thakrey यांच्या पक्षाचं होणार आहे. त्यांच्या केवळ दहा जागा येतील तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे पासष्ट नगरसेवक निवडून येतील असा एकंदरीत अंदाज आहे. त्यामुळे जर येत्या काळात ठाकरे बंधू एकत्र आले नाही तर सर्वेनुसार उद्धव ठाकरे यांना मुंबई महापालिकेची सत्ता राखता सत्ता राखताना अपयश येणार आहे. त्यामुळे आता सर्वांचं लक्ष निवडणुकीकडे लागलंय. तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.